नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. यासाठी एक मोठी जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. नंतर त्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर, धने पावडर, आलं लसूण आणि मिरचीची हिरवी पेस्ट, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 वाटी तीळ आणि चवीपुरतं मीठ आणि 3 कप बेसन आणि 1 कप तांदळाचं पीठ घेऊन एक सर्व एकत्र एकजीव केलं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण थोडं पातळ पण आणि थोडं घट्ट पण नाही अशा प्रकारे करून घेतलं. मिश्रण तयार झाल्यानंतर मोदक पत्रामध्ये पाणी ठेवून ते गरम करून घेतलं आणि प्लेटला तेलाने ग्रीस करून त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून थोडे वरून तीळ टाकले आणि झाकण लावून 20 मिनिटं वाफवत ठेवलं. 20 मिनिटांनंतर कोथिंबीर वडी चांगली वाफली गेलेली आहे. आता त्याची चौकोनी वडी काप करून घेतले आणि पॅनमध्ये तळून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेतले. अशा प्रकारे आपली खुसखुशीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.